दरम्यान सध्या पावसाळा सुरू झाला असून आता पर्यटन तालुका असलेल्या जुन्नर तालुक्यातील गणेश केंद्र परिसरातील निसर्ग बहरून आलाय. डोंगरावरती धाक धुकं, हिरवागार निसर्ग, सोसाट्याचा वारा आणि कोसळणारा मुसळधार पाऊस हे सारं निसर्ग वैभव मन प्रसन्न करून टाकतायत. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी.
राज्यात मान्सून सक्रिय झाला आणि सह्याद्रीच्या कडाकोपऱ्यात तो बरसू लागला आणि त्याचंच रूप म्हणून हिरवागार नेसलेली वसुंधरा खरं तर या ठिकाणी पर्यटकांना आकर्षित करते आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की माळशेज परिसरातील हा आदिवासी पट्ट्यातला पिंपळजोग धरणातील परिसर आज हिरवागार शालू नेसलेली वसुंधरा असेल किंवा ढगांचा जो वेग आहे तो खरं तर कुठेतरी डोंगरांना स्पर्श करून जाताना दिसतोय आणि खरं तर हाच पुढे पावसाच्या स्वरूपात बरसत असताना या ठिकाणी पिंपळजोग धरण हे प्रामुख्यानं भरलेलं नाही. शेतकऱ्यांच्या चिंता मात्र या ठिकाणी मिटलेल्या दिसत आहेत. त्याचप्रमाणे आदिवासी भागातील शेतीपट्ट्यामध्ये भात पिकांची लागवड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केली जाते आणि हे रूप खरं तर साठवण्यासाठी शहरी भागातील नागरिक मोठ्या प्रमाणे या भागात गर्दी करत आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, जुन्नर, पुणे.